घ्या भाऊ. हे बघू शकता, कुत्रे पण बघा, मी व्हिडिओ काढता काढता कुत्रे माझ्याच अंगावरती भुंकत आहे. हे बघा, पळाले. तर पाहू शकता तुम्ही, हे अन्नाचे झाड आहेत सफरचंदाचे. हे बघा, हे बघा, पाऊस पाऊस पण बघू शकता तुम्ही. ते बघा, कुत्रं कसं बघतंय मला, मी व्हिडिओ काढत काढत चाललो. हे बघा, हे बघा, ते बघा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा, अन्नामध्ये खाडा पडलेला आहे. हे झाड बघा कसं झालेलं आहे. काय रोग आहे आपण कमेंट करून सांगू शकता का मित्रांनो? ज्यांच्या कोणापर्यंत हा व्हिडिओ पोचला असेल त्यांनी कमेंट करून आपल्याला सांगू शकता हा रोग काय आहे की या झाडाला काय झाले, तुम्ही सांगू शकणार काय? धन्यवाद.